नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई. तर आज मी तुमच्यासाठी खास दुसऱ्या राज्यातील एक परिपत्रक आणलेलं आहे, ज्यामध्ये की त्यांनी उन्हाळी सुट्टीबाबतचं त्यामध्ये काय नेमकं नियम दिलेले आहेत आणि कधीपासून सुट्ट्या लागणार आहेत आणि किती तारखेपर्यंत सुट्ट्या राहणार आहेत हे दिलेलं आहे. आता बघा, सुट्ट्यांचे जे आहे जूनच्या अर्ध्या महिन्यापर्यंत तरी सुट्ट्या ह्या राहणार आहेत, परंतु आपल्या इकडे किती तारखेपर्यंत आहेत हे नक्की मला कमेंट्स करून सांगा. तर आपण ते परिपत्रक बघून घेऊया. नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर ते परिपत्रक बघून घेऊया. तर बघा, हेच ते परिपत्रक आहे. कार्यालय जिल्हा कार्यक्रम अधिकारी गाझियाबाद. तर UP गाझियाबाद जिल्ह्यातील हे पत्र आहे, परिपत्रक आहे, आदेश आहे. तर तुम्ही बघू शकता इथं दिनांक किती आहे ते तुम्हाला दाखवून देतो. 2 जून 2025चं हे जे लेटर आहे किंवा आदेशपत्र आहे हे काढण्यात आलेलं आहे. आता यामध्ये काय लिहिलं आहे ते आपण वाचून घेऊया. जिलाधिकारी महोदय गाझियाबाद के अनुमोदन दिनांक 30/5/2025 के क्रम में अत्यधिक गर्मी व लू के प्रकोप के दृष्टिगत आंगनवाड़ी केंद्र पर आने वाले 3 से 6 वर्ष के बच्चों के लिए दिनांक 27/5/2025 से 15/6/2025 तक ग्रीष्मकालीन अवकाश घोषित किया जाता है. उक्त अवकाश अवधि में आंगनवाड़ी केंद्र नियमित संयमानुसार खुले रहेंगे तथा आंगनवाड़ी कार्यकर्तियों सहायिकाओं द्वारा केंद्र पर उपस्थित रहकर समस्त आवश्यक कार्य यथा लाभार्थियों का पोषण ट्रैकर ऐप पर रजिस्ट्रेशन, ड्राई राशन वितरण, वजन तथा गृह भ्रमण सहित समुदाय आधारित गतिविधियों एवं अन्य विभागीय कार्यों का निष्पादन पूर्व की भांति किया जाएगा. आणि त्याखाली बघा, जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांची सहीसुद्धा आहे. तर गाझियाबाद UP या राज्यामधील गाझियाबाद जिल्ह्यातलं हे परिपत्रक जारी झालेलं आहे, आदेशपत्र जारी झालेलं आहे. त्यामध्ये की अंगणवाडीच्या सुट्टीबाबत त्यांनी सांगितलेलं आहे की सुट्ट्या कधी राहणार आहेत. तर बघा, सुट्ट्या आहेत 15 जून 2025पर्यंत आहेत, परंतु 3 ते 6 वर्षाचे जे बालकं जे आहेत त्यांच्यासाठीच ही सुट्टी राहणार आहे. अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांना दररोज अंगणवाडीमध्ये यावंच लागणार आहे असंही या परिपत्रकात सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर त्यांना जे नियमित कामं आहेत त्यांची, जसं की गृहभेट झाली, त्याचबरोबर बालकांचे वजन उंची मोजणे किंवा मग THRचा वाटप आणि इतरही जे विभागीय कार्य असतात ते त्यांना करावे लागणार आहेत. अशा प्रकारचं हे परिपत्रक जारी झालेलं आहे. आणि आपल्याकडे कशा प्रकारचं परिपत्रक जारी झालं किंवा मग किती तारखेपर्यंत सुट्ट्या आहेत हे नक्की मला कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.